तर सांगा तेच पहिलवान आहेत का बघा आणि मगच चालू करा कुस्ती. विक्रम बजबळकर तयार राहायचंय. बजबळकर इथे यायचंय. नाव विचारा, नाव त्यांना.
गमरा फिर की फिर
हा, चैतन्य देवकते आटपाडी विरुद्ध यशराज रणदिवे दिघंची, सात नंबरची कुस्ती चालू आहे.
ये माग. काढ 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 काढ, बरोबर आहे. गुडगा गुडगा.
वैयक्तिक कुस्त्या ज्यांनी लावलेल्या आहेत त्यांनी
वड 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 वड.
चव्हाण चिकमहूद, सुनील सरगर सांगोला, शुभम महानवर, विजय बोडरे.
आता सोड नको.
विक्रम बजबळकर आला का? विक्रम बजबळकर आटपाडी विरुद्ध यश पवार दिघंची, रविराज पवार महू.
काय हो त्याला
हॅलो,
झाले म्हणा वर.
परत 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 नंबरे परत दम खाऊ नको. गमरे परत
तुझा
टाक बॅक.
वैयक्तिक कुस्त्या लावलेल्या सर्व ग्रामस्थांना विनंती आहे, आपला सन्मान या ठिकाणी श्रीफळ देऊन केला जाणार आहे. आपण या कुस्ती मैदानासाठी अनमोल सहकार्य करत आहात.
बट रे वस्ताद बरोबर आहे.
आपलं आर्थिक सहकार्य पाहता आपला सन्मान केला जाणार आहे. आपण आपल्या त्या सन्मानाचा स्वीकार करायचा आहे.
उचल. टाक, हा टाक. थांब थांब बरं, थांब थांब.
पाय पाय अडक्यू.
थांब नका, तू काय बोल नको.
रविराज पवार विरुद्ध आदर्श बोडरे. यामध्ये आदर्श बोडरे निमगाव विजय झालेला आहे. विजय पवारांचं हार्दिक अभिनंदन. राजवीरकर चैतन्य महानवर आत यायचंय.
पाय धर की.
सौरभ पेटकर यांनी आदर्श गंभरे झाली का कुस्ती तुमची? साहिल चव्हाण, सुनील सरगर कुस्ती चालू आहे का ती बघा जरा. दोनशे रुपयाच्या कुस्ती यानंतर तयार चालू होतील. दरापा कोळेकर आटपाडी विरुद्ध सो खडे तयार राहायचं बाहेरून.
झाले.
आर्यन बोबडे विराज सुळे, वैभव सडक अथर्व खटके, आरोग्य गळवे रुद्राक्ष कदम, मंथन आटपाडकर राजेश लेंगरे, चैतन्य देवकाते श्रेयश करांडे आणि.